माध्यमिक शाळेत शाळेत व उच्च शिक्ष उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा परीक्षेत मुस्लिम विद्यार्थिनींना परीक्षेच्या वेळी बुडका परिधान करून परीक्षा देण्याबाबत परवानगी देण्यात येत आहे असे परीक्षा हातात माझं आलं तशी ते या संबंधित संबंधित मंत्र्यांना आता पत्र दिलेलं आहे स्पष्ट केले आहे की अशा पद्धतीने कुठलेही लागूच आलेलं पदार्थ होता आपला हिंदुत्ववादी सरकार असताना प्रत्येकाने या देशामध्ये राहत असताना जो अन्य धर्मऱ्यांना नियम लागतो तो मुस्लिम विद्यार्थ्यांना पण लागला पाहिजे त्यांनीही पाळला पाहिजे त्या दृष्टिकोनातून मी काही माहिती आणि विचारणा संबंधित डिपार्टमेंट कडे केलेली तुम्ही परीक्षेला बसाल तर त्याचे अन्नही हो धोके आहेत विविध पद्धतीने सुरक्षेचे पण कारण आहेत ह्या सगळ्या बाबतीमध्ये संबंधित खात्याने विचार करून या निर्णयाचं नेमकं काय करू शकतो ह्या निर्णयाच्या संबंधित लवकरात लवकर निर्णय घेऊन हा मागे घ्यावा किंवा या संबंधित मला तरी माहिती द्यावी जेणेकरून अगर परत घेतले असेल तर चांगली गोष्ट नाही घेतली असेल तर त्वरित रद्द करावा अशा पद्धतीची मागणी मी संबंधित मंत्र्यांकडे पत्राद्वारे मी केलेली आहे तो की राज्यात हिंदुत्व सरकार असल्यामुळे असं कुठलेही लांबून चालन आम्ही सहन करणार नाही ही भूमिका आमची पहिल्यापासून असल्यामुळे अशा पद्धतीचं पत्र मी दिलेलं आहे तर आणि जर असे असतील जी आर नेमका चोवीस माझं माहिती म्हणून मी अशी मागितली की आतापर्यंत हा जी तुम्ही लागू केलेला आहे का असा अगर कुठला नियम अगर लागू असेल तर तो रद्द करा कारण अशी लाड करायची आता आपल्याला गरज नाही म्हणून त्या पद्धतीचं पत्र मी पहिले लिहिलेलं आहे एकदा संबंधित मला माहिती आली त्या दृष्टीकोनातून आम्ही पावलं उठवतो सर दहावी बारावीच्या परीक्षांमध्ये नक्की कारण का आता बुरखा घालून नेमकं दोन विद्यार्थी आले आहे तीच विद्यार्थिनी आली आहे की नाही त्याचे अन्य प्रकार आता मतदानाच्या टायमाला पण अशा गोष्टी नजरेसमोर आलेल्या आहेत ते बुरखा घालून आलेले आहेत पण नेमकं तोटावर व्यक्तीच निघालेला नाही म्हणून अशा पद्धतीचे लाड किंवा लागून जाणं कोणाचेच करू नये टेक्निकली ज्या काही असतात त्याच्यावरून कॉपी होण्याचा प्रकार तुम्ही त्या उल्लेख केले कारण की कस होते नेमकं बुरखा घालून अगर कोण विद्यार्थ्यांनी अगर बसत असेल तर नेमकं किती प्रामाणिक केली तुम्ही परीक्षा देता याच्यावर प्रश्न चिन्ह निर्माण होतो ना आणि मग अन्य विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे हिंदू विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे आम्हाला ड्रेस कोड आमचे नाही असू शकत का आम्ही विरुद्ध आमच्या धर्माच्या प्रचार प्रसार नाही करू शकत का म्हणून अशा परिस्थितीच पत्र लिहून एकंदरीत संबंधित डिपार्टमेंटला याबद्दल लक्ष घालण्यासाठी लॉड ऑर्डरची स्थिती येऊ शकते का धोका चेकिंग करताना करायचं काय होत जेव्हा कोणी ऑब्जेक्शन घेत तर मग हे आम्हाला धर्म खिलाफ आहे ये इस्लाम के खिलाफ खिला असं बोलण्याची भाषा शुरू होते पण अन्य विद्यार्थी अगर आपला धर्म शाळेमध्ये आणत नसतील कॉलेजमध्ये आणत नसतील तर मग मुस्लिम समाजाने पण तो आपल्या स्कूल कॉलेजमध्ये आणू नये हा सर्व स्पष्ट मुद्दा आहे तर तुम्हाला अगर कोणी प्रश्न विचारला तरी तुम्हाला चटकी लागतात यापेक्षा तुम्ही तुमचा धर्म तुमच्या घरापर्यंत आणि तुमच्या धर्मशाळांपर्यंतच ठेवा दुसऱ्यांवर लागण्याचा प्रकार करू नका एवढंच आमचं म्हणणं आहे तुमच्या या प्रतिक्रियेनंतर विरोधकांचं असं एक मत याय लागलेलं आहे की मंत्र्यांनी अशा स्वरूपाची थेट भूमिका घेणं म्हणजे परत तुम्हाला जे करायचं आहे किंवा अल्पसंख्याकांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित करायचे लागवड चालन हे एका विशिष्ट धर्माचं लागवड चालन होऊ नये हे आमची सरकारची भूमिका आहे भूमिका काय वेगळं बोलत नाहीये म्हणून अशा पद्धतीचे चुकीचे जर परिपत्रक निघाले असतील किंवा जी आर निघाले असतील तर सरकार म्हणून सरकारचा प्रतिनिधी म्हणून सरकारचा भाग म्हणून बोलण्याचा मला अधिकार आहे आणि म्हणून मी ते संबंधित मंत्र्यांच्या निदर्शने आणून दिलेलं आहे की हो अशा प्रकारचे जर जी आर आणि परिपत्रक निघाले असतील तर तुम्ही त्वरित रद्द करा कारण तर एका धर्माच्या लाड करण्याचं कुठेच काय कुठे कुठली भूमिका घेता कामा नाही अशा मताची आम्ही जण जाऊ आता काही दिवसांपूर्वी भाजपचे आणि संघाचे बैठक झाली त्या बैठकीमध्ये असं एक म्हटलं गेलं की बांगलादेशी हा एक फार मोठा अजेंडा आणि हिंदुत्व विचारांचे हे करण्याची भूमिका भाजपाच्या पुढच्या काळामध्ये सरकारची असे स्वरूपात आदेश दिलेले सूचना केलेल्या आहेत आणि स्वरूपाची भूमिका मांडावी असंही सांगत आलेलं आहे एक लक्षात घ्या मुळामध्ये हिंदुत्व हा अजेंडा हा राजकीय कथित असू शकत नाही हिंदुत्व आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये जगत असताना हिंदू बोलणं हे मुळामध्ये राजकारण आणि मत मिळवण्याचा विषय राहत नाही म्हणून हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करणं हे भारतीय जनता पक्षाचा आणि हिंदुत्वाची विचाराच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आणि पक्षाचे कर्तव्य आहे म्हणून त्याच्यासाठी वेगळं राजकारण आणि निवडणुका याला आम्ही कधीच प्राधान्य देत नाही ठीक हिंदी सर आपने शिक्षा मंत्री को पत्र लिखा और ये कहा है कि परीक्षा केंद्र पर जो पहनना जो है नॉट अलाउड किया जाना चाहिए okay. ऐसा है कि पिछले साल का एक इतिहास मेरे पढ़ने में आया मालूम उसमें ऐसा लिखा था कि जो जो दसवीं और बारहवीं के जो छात्र हैं तो उनको बुरखा पहनने की परमिशन दी जाए एग्जाम तो लेने के ओर मेरा मुद्दा ऐसा है कि इस तरीके का पुष्टिकरण की राजनीति ये हमारी सरकार ये पहले दिन से कहा है कि हम लोग करेंगे नहीं हमने हमने इतने ही मैंने मेरे पत्र में लिखा है कि इस बारे में जिस तरीके का जो नियम तुम हिंदू विद्यार्थी को लगाते हो अन्य में को लगाते हो वैसे नियम मुस्लिम विद्यार्थी छात्रों को भी आप लगाना चाहिए मतलब हिंदू छात्रों के लिए अलग नियम और मुसलमान छात्रों के लिए अलग नियम ऐसा कर... महाविद्यालय और स्कूल कॉलेज में तो नहीं होना चाहिए तो इस तरीके का पत्र मैंने वहाँ लिखा है और उसके साथ ये सिक्योरिटी का भी इशू है स्कूल में कॉलेजेस में भूखा पहला कौन आ रहा है वो सच्ची में वो विद्यार्थी है क्या फिर कॉपी के भी बहुत असंख्य विषय बढ़ सकते हैं तो इस सारे के मामले में मैंने जो डिपार्टमेंट के जो मंत्री है उनको पत्र लिख के कहा है कि इस तरीके की चीजें अगर आपके डिपार्टमेंट में हो रही होगी तो आप उसको सही कीजिए सर आपने कॉपी केस का जिक्र किया बोर्ड एग्जाम के दौरान बड़े पैमाने पर ऐसा देखा जाता है कॉपी के केसेस जो है, है, के के थो के थो थो है तो आप दौरान लॉ एंड ऑर्डर का स्थिति होती है कई बार कोई ऑब्जेक्शन लिया तो दूसरे स्टूडेंट को वहाँ पर हंगामा होता है दूसरे स्टूडेंट को डिस्टर्ब होता है टाइम वेस्ट होता है इन सब चीजों में क्या क्या है मेरा जो मैंने स्पष्ट क्या कहा है कि स्कूल और कॉलेजेस में अभी हिंदू धर्म में भी हम लोग अलग अलग तरीके से हमारे धर्म का प्रचार करने के लिए हम लोग अलग अलग हमारे कपड़े और वो सारी चीज पहन सकते हैं हम अगर विद्यार्थी बन के अगर हिंदू समाज के लोग वहां आके अगर परीक्षा दे रहे हैं तो उसी तरीके का दूसरे धर्म में भी करना चाहिए उधर अगर अभी इनको कोई पूछने जाएगा कि बाबा बुरखा में क्या है मतलब कौन है वो आप बताइए या तो चेकिंग के नाम पे अगर उनको तो दो अलग रंग का विषय खड़ा कर देते हैं ऐसी बहुत सारी घटनाएं हमारे देश में हुई है कॉपी के बहुत सारे हुए हैं बुर्खा का सहारा लेके कॉपी के भी अलग अलग, अलग इंसिडेंसेज हुए हैं इसलिए हमको हमारा इतना ही मानना बोलना है ऐसी किसी भी तुष्टिकरण की चीजें हम लोग तो हमारे राज्य में करेंगे नहीं हमको सभी को उस तरीके का अच्छा शिक्षण देना शिक्षा देनी है एजुकेशन देना है और उस तरीके से हमको काम करना है सर लेकिन आप जब इस तरह की मांग उठाते हैं तो विपक्षी पार्टियां ये कह रही हैं कि बुरखा और हिजाब पहनना जो है वो एक पर्सनल ओपिनियन है पर्सनल भी है आप इससे किसी को अलग नहीं कर सकते पर्सनल तो आप अपने घर पे रखिए स्कूल कॉलेज में मत लेके आइए आपको आपके पर्सनल बुरखा पहनना है कुछ रखना है तो आप अपने धर्म के साथ जहाँ जहाँ आप अपने धर्म के बारे में बात करो वहाँ पहनिए जो अन्य अन्य विद्यार्थी अन्य छात्र वो स्कूल के सारे नियम रूल्स एंड रेगुलेशन फॉलो कर रहे हैं फिर आपको कुछ अलग तरीके का कुछ ट्रीटमेंट या ट्रीटमेंट चाहिए क्या ये कोई पाकिस्तान या अफगानिस्तान नहीं है नहीं इस बारे में शिक्षा मंत्री साहब की बात हुई है या मैंने पत्र लिखा है बात भी होगी मैं भी उनको इस बारे में कोई भी बातचीत करके उनको बोलूंगा ऐसा कोई भी परिपत्र होगा सिद्धि ने दूसरी बात की बांग्लादेशी के खिलाफ लगातार मुहिम जारी है और डीपीडीसी की मीटिंग में भी मुंबई में खासतौर पर रही और बांग्लादेश के खिलाफ मंगल प्रभाव दौड़ा और बाकी आपके जो लोग थे उन्होंने एक आदेश दिया है की बिजली बांग्लादेश नहीं होने देंगे बांग्लादेशों के खिलाफ मुहिम तेज करिए रही बराबर ही है क्योंकि आज बांग्लादेश और गोहिंगा मुसलमान जो हमारे मुंबई में रह रहे हैं वो हमारे मुंबई के लिए बहुत बड़ा धोखा है हमारे शहर में ही रह के ये हमें ही हमारे ही शहर को मुंबई को काबिल करने की कोशिश लोग कर रहे हैं इनको हमारे मुंबई में इस्लामीकरण करना है जो जो ये देश में और राज्य में रहते हैं उस देश और राज्य को अस्थिर करने का काम ये बांग्लादेश और रोहिंग्या ने अभी तक किया है है ऐसे इनके बारे बारे में में अनुभव इसलिए हो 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 हमारे जी जी जो कोई भी इस भूमिका ले रहे, वो मुंबई के और महाराष्ट्र के हित में ले रहे की हमको ये गंदगी नहीं चाहिए और इसको हमको, हमको हमारे डंपिंग ग्राउंड में नहीं चाहिए पाकिस्तान और बांग्लादेश नाम का जो डंपिंग ग्राउंड है ना वहाँ डाल दीजिए वो सारी गंदगी उधर डाल दीजिए हमारे देश में हमको एक भी बांग्लादेश और रोहिंगा एक भी नहीं मानना चाहिए इधर हर एक को चुन चुनेंगे और इधर को लाट मार के बाहर देंगे सर सिद्धिविनायक प्रशासन की तरफ से ड्रेस कोड लागू किया गया और ये कहा गया है कि जो भी श्रद्धालु आए वो भारतीय परिधान में आए लेकिन सुप्रिया सोरे ये कहती हैं सिद्धिविनायक मंदिर का ये फैसला मुझे आश्चर्यजनक लगा ऐसा हमेशा हिंदू और हिंदू धर्म के बारे में हमेशा हर चीज चुकती है कभी भी इस्लाम ट्रिपल तलाक के बारे में उनको बोलने को बोले तो वो सराहन उसकी प्रशंसा ही करेगी इसे सुप्रिया ताई से अलग हमको कुछ अपेक्षा नहीं है कि उनको हिंदू एलर्जी है इसलिए उनसे जो अपेक्षित उत्तर था वही मिला है आ, मला मराठीत हे हवं आहे की सुप्रिया सुळेंचा विरोध आहे जो ड्रेस कोड आहे त्याला त्यांचं म्हणणं आहे की कुठला ड्रेस हा कुठले संस्कृती प्रति कधी सुप्रिया ताईंनी मस्जिदमध्ये काय घालावं काय घालू नये इस्लाम मध्ये इस्लाम कुस कसं कुचुकीच्या पद्धतीने कट्टरपंथी करतायत कस महिलांवर अत्याचार करतायत कस लव जिहाद मध्ये आमच्या हिंदू माता भगिंच आयुष्य खराब करतात असं कधी सुप्रिया ताईनी ता, कधी बोलताना तुम्ही ऐकलंय का हिंदू द्वेष हा सुप्रिया ताई आणि महाविकास आघाडीवाल्यांचा आवडती विषय आवडता विषय आहे जिथे हिंदूंचा द्वेष होत असेल हिंदू धर्माची बद्दल काही बदनामी करण्याच्या विषय असेल ह्यांच्यामध्ये स्पर्धा सुरू होते की तू जास्त बदनामी करते की मी करते म्हणून सुप्रिया ताईकडून हा अपेक्षितच होत कारण का हा शेवटी हिंदू समाजाच्या संदर्भात आहे एक चांगली गोष्ट जे सिद्धिविनायक मंदिरांच्या माध्यमातून जे जाहीर केलं गेलेलं आहे ती चांगलंच आहे कारण आपण आपल्या मंदिरात जात असताना आपण काय घालावं एवढा विचार करून अगर हिंदू समाज अगर तिथे गेला तर त्याच्यामध्ये काय चूक नाही आहे आणि अशी मागणी अगर नाही मंदिरांनी केली तर त्यांचं कौतुकच कर करायला पाहिजे अन्य सगळ्याच मंदिरांनी या बाबतीमध्ये खरं म्हटलं तर ते उदाहरण असं जे काही मंदिर करतात पण आहे पहिलं मंदिर नाही आहे पण अन्य सगळ्याच हिंदू धर्माच्या स्थळांनी अशा पद्धतीची भूमिका घेतलीच पाहिजे जेणेकरून आपला पण आपल्या हिंदू धर्म आणि देवी देवतांबद्दल आपलं प्रेम आणि कट्टरपणा हा वाढलाच पाहिजे संदर्भात काल जे शिवसेनेचे उभटाचे खासदार आहेत सावंत यांनी जी भूमिका मांडली ती एमआयएम ठाकरे आणि आदित्य ठाकरे त्याला कव्हर करताना म्हणतायत की भाजपाचं हिंदुत्व हे हिंदुत्व हिंदु नाही आम्ही वफला विरोध अर्थ जर ओबीसी आणि उद्धव ठाकरे मध्ये काही फरक पडला राहिलेला नाही हे करण आहेत त्याच्यामध्ये काहीच फरक नाही पण अरविंद सावंत घेतलेली भूमिका ही उद्धव ठाकरेंची भूमिका आहे उद्या जेव्हा मातोश्रीवर वफ बोर्ड चा जेव्हा बॅनर लागेल ना की ची जमीन आहे तभी उद्धव ठाकरेला कळेल वफ म्हणजे कुठला कुठली मिरची असते जोपर्यंत स्वतःवर होत नाही कर्जत फार्म हाऊस मातोश्री वफ बोर्डचा बोर्ड लावून टाका ना मग वक्फ लावून टाक एवढं तुझा प्रेम असेल तर मग अडबड कर जैचा जमनी हिन्दू समाज जमनी गाँच तो दुखना वेगा उद्धव ठाकरे सर वक्त बोर्ड को लेकर अरविंद सावंत जो उनके सांसद हैं वो सॉफ्ट कॉर्नर लेते हुए दिखाई दे रहे हैं क्या कहेंगे ठीक है ऐसा है की उबाटा नाम का जो ये गट है ये महाराष्ट्र की मुस्लिम लीग है जो मुस्लिम लीग की भूमिका होती है वही उद्धव ठाकरे की पार्टी की भूमिका होती है इसलिए कल जब इनकी मान का मातोश्री जो घर है वो जब वक्त के अंदर वक्त बोर्ड जाके उसके ऊपर बोर्ड लगा देगा ना तभी उद्धव ठाकरे को समझेगा वक्त कौन सी क्या चीज है जब तो खुद पे बीतती नहीं है आज बहुत सारे हिंदू समाज के लोगों का हक की जमीन हक का घर ये वक्त बोर्ड ने ले लिया है उनकी जिंदगी बर्बाद कर दी है वो जब तक उद्धव ठाकरे के ऊपर खुद पे बीतेगी नहीं तब तक तो उनको विषय समझेगा मिले

कुछ भी पहले फायर की घटना घड़ी उसके बाद तुरंत उसके ऊपर एक्शन लिया गया वापिस सब कुछ ठीक हुआ गया वैसे आज जो कुछ भी हुआ है हमारे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी सक्षम है महाकुंभ ये हमारे देश और विदेश में उनकी सराहना हो रही है तो इसलिए उसके बारे में उंगली उठाने वाले ने दो बार सोचना चाहिए इस तरीके का आयोजन जो कभी भी कोई भी कोई सक, या इंडिया लाईन की सरकार करदित्य करू सर्व आणि ताज्या बातम्यांसाठी कोकणी चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्वाचं म्हणजे